एका गावामध्ये एक गरीब मुलगा राहत होता. आकाश हे कंपनीमध्ये काम करत होता. आई आणि बाबा वयस्कर होते. काही दिवसांनी त्याचं एका विद्या नावाच्या मुलीसंग लग्न झालं. काही दिवस घरामध्ये चांगलं काम करायची. काही दिवसांनी विद्याला मुलगा झाला. घरामध्ये चांगलं व्यवस्थित चालू होतं. मुलगा 5 वर्षाचा झाला. आकाश आणि विद्या चांगलं राहत होते. मग काही दिवसांनी विद्याला दुसरा मुलगा झाला. मग सगळे व्यवस्थित चालू होतं. काही दिवसांनी मुलगा 1 वर्षाचा झाला. आकाश पण कंपनीमध्ये काम करायचा. विद्या पण घरामध्ये सर्व काम करायची. हे दररोज काम चालू होतं. घरामध्ये आई वडील वयस्कर असल्यामुळे ते आता शेती करत नव्हते. शेती 5 एकर शेती असून आकाश पण शेती करत नव्हता, कारण विद्याही शेतामध्ये काम करत नव्हती. त्या कारणाने आकाश कंपनीमध्ये काम करत होता. काही दिवसांनी आकाशची पत्नी विद्या ते आता घरामध्ये काम करायचं जीवावर येत होतं. मग नेहमी आई वडिलांना भांडणं करणे, उलटून बोलणं हे दररोज भांडण करणे, उलटून बोलणे हे दररोज भांडण घरामध्ये चालू होतं. आकाश घरी आल्यावर पुन्हा घरामध्ये भांडण चालू राहत होता. बायको एक म्हणायची, आई वडील एक म्हणायची. आकाश कोणतची बाजू बोलत नव्हता, कारण बायकोला बोलला राग तर आई वडिलांना पण बोलला तर बायकोला राग. मग आकाश फक्त भांडण मिटायचे काम करत होता. काही दिवसांनी परत तेच दररोजचे भांडण असल्यामुळे आकाशचे आई वडील बसले घरामध्ये. आकाशची पत्नी तिला आता माहेर जायचं होतं भेटायला आईला, कारण आकाशच्या पत्नीला विद्याला वडील नव्हते, भाऊ आई होते. काही दिवस आकाशची पत्नी माहेरी राहते. आकाश आणि आई वडील विचार करतात की आता काय करायचे, ते माहेरून येत नाही. मग आकाश आणि आई वडील आकाशशी त्यांनी एक निर्णय घेतला. आकाशला म्हणलं, आपलं शहरामध्ये एक घर आहे, त्या घरामध्ये तुम्ही राहायला जा. इथे आम्ही दोघं राहू. पण आकाश काय करणार, इकडे आई वडील वयस्कर, तिकडे बायकोचा ताप. मग काही कारणाने आई वडिलांस म्हणणं ही चुकीचं आहे, पण काय करणार, बायकोचा ऐकावं लागतं. विद्या आकाशने फोन केला, माझ्या आई वडिलांनी सांगितले की आपण शहरामध्ये राहायला जाऊ. दुसऱ्या दिवशी आकाशची पत्नी हक्काची पटकन घरी आली दोन्ही मुलाला घेऊन आणि शहरामध्ये जाण्याची तयारी करू लागली. शहरामध्ये गेल्यावर घरामध्ये दोघं असल्यामुळे दोन मुलं आणि आकाश नेहमी कंपनीमध्ये कामाला जात होता. इकडे मुलगा मोठा शाळेमध्ये जात होता पहिलीला. तो शाळा नेहमी जायचा. लहान मुलगा घरी राहत होता. आता बायकोचे चाळे जास्त वाढले होते. खर्च जास्त वाढला, मेकअप सामान वाढलं होतं. पण अशी काही घटना घडते. आकाश नेहमी कामामध्ये असतो. एका दिवशी तो दुपारून सुट्टी घेऊन घरी येतो. मुलगा मोठा शाळेमध्ये जाईल पहिलीमध्ये. लहान बाळ झोक्यामध्ये झोपलेला. आकाश दारामध्ये पाय ठेवतो, पाहतो तर विद्या आणि अजून तिचा प्रेयसी एकमेकांसोबत रंगेहात आकाश धरले होते. मग काय, विद्या आता आकाशला घाबरत नव्हती. माझा आहे प्रेयसी, तुला काय करायचं करून घे. तिचा प्रिय तिथून निघून गेला. विद्या आणि आकाशचे भांडण चालू होते घरामध्ये. लहान बाळ उठून उभा राहिला. झोक्यामधून पाहत होता. मग काय, भांडण संपल्यानंतर काही वेळाने संध्याकाळी आकाश जेवण केलं नाही. दुसऱ्या दिवशी आकाश नेहमी कामामध्ये जात होता. त्याला परत शंका त्याला यायला लागली. आता तो मुद्दामून दुपारच्या सुट्टीमध्ये घरी आला. पाहतो तर ते दररोज सिलसिला जर चालू होता विद्या आणि तिच्या प्रेयसीचा, तो आज सुद्धा चालू होता. प्रेयसी पटकन उठून बाहेर जातो. परत आकाश आणि विद्याचे भांडण चालू होते. परत आकाश ड्युटीला निघून जातो. संध्याकाळी आकाश कंटाळून दारूच्या दुकानावर जातो. कारण आकाश हा बिनव्यसनी माणूस होता. तो पुंडी, तंबाखू, दारू हे सर्व व्यसन नव्हते. पण आता ते दारू पिण्यासाठी दारूच्या दुकानामध्ये गेला आणि दारूची एक बॉटल घेतली आणि पिऊन घरी आला. पिऊन घरी आल्यावर मी त्याला शिव्या देत होता, तू माझा आयुष्य बर्बाद केलं. दारू फुल पेल असल्यामुळे विद्याला घाबरत नव्हता. आकाशने विद्याला या एका काडीने मारलं. मग काय, विद्याने पण आकाशला 2-3 थापड्या तोंडात मारल्या. दारू पिऊन येतो मेल्या, मला म्हणतो असं करतील तसं करते, हा करते, मी असं नाही घरात, मी तुझ्या बापाला काही घाबरत नाही. काही दिवसानंतर आकाशचे आई-वडील आकाशला भेटण्यासाठी शहरामध्ये येते. दुपारची वेळ होते. आकाश ड्युटीला गेलेला होता. मोठा मुलगा शाळेला गेलेला होता. लहान मुलगा झोक्यामध्ये होता. आई वडील घरात येतात, पाहतात की घरात तर आकाशचा आवाज येत नाही. मग हा कोण आहे? आई वडील पाहत असतं. विद्या आणि तिचा प्रियसी गळ्यात मिठी मारून गप्पा मारत होते. वडील आई यांची तर पायाखालची जमीन सरकून गेलेली होती. असं झाल्यावर तिथून तिचा प्रिय असे निघून जातो. विद्या म्हणते, कशाला आता इथे आमच्या घरी, घर तर आई वडिलांच्या नावावर होतं. तर ती म्हणते, कशाला आलाय ते. काही वेळानंतर संध्याकाळी होती. आई वडिलांचे सगळं लक्षात आलेलं असतं की आकाश घरी नसल्यामुळे ही सगळी कारनामे करत असते. आकाशला माहीत नाही, आपण सांगायचं नाही, ही गोष्ट मनात ठेवायची पाहिजे. आकाश संध्याकाळी येतो फुल दारू पिऊन, त्याला चालता येत नाही. घरात आल्यावर त्याला भान बिना एक आई वडील घरामध्ये आलेला आहे. त्याचे विद्याला डायरेक्ट शिव्या देतो, तू मला बर्बाद केलं, माझं आयुष्य बर्बाद केलं, माझ्या दोन मुलाचा आयुष्य बर्बाद केलं, माझं आयुष्य बर्बाद केलं, तू फार लफडे करते, तू फार वेश्याबाई आहे. हे सर्व गोष्टी आई वडिलांसमोर तो बोलत असतो आणि जागेवरच पडतो. ना भाकर ना तुकडा, नाकात डायरेक्ट झोप लागते त्याला. आकाशची बायको पण त्याला हात लावत नाही. मोठा मुलगा येतो, बाबाला काय झालं? बाबा दारू पिऊन कसं काय आले? आई बाबा विचारतात. मोठा मुलगा म्हणतो, बाबा दररोज दारू पिता, त्यांच्या लक्षात आलेला असतं का, याच्यामुळेच हा टेन्शन घेतो. सकाळ होते आणि आकाश शुद्धीवर येतो. मग पाहतो तर आई वडील त्यांच्यासमोर बसलेले होते. मग आकाश म्हणतो, आई बाबा तुम्ही कधी आलात? तुम्ही चांगलं आहे का? सुखी आहे का? मी रात्रीच आलो. आई वडील म्हणतात, तू ज्यावेळेस पिऊन आला होता तू तर दारू पित नव्हता, काही व्यसन नव्हतं तुला, मग आता तू काय केलं हे सगळं? काय सांगा बाबा, माझं मन नाही हे जीवनामध्ये राहायचं, असं वाटतं की माझं जीवन संपून जावं. आई वडील रडत असतात. काही वेळा तिला समजून सांगतात. नंतर आकाश कामाला जातो. तुकडा नाही, काही नाही, सरळ कामाला जातो. दुपारच्या घरामध्ये पुन्हा तिचा प्रेयसी घरामध्ये येतो. आई वडील असताना सुद्धा आता सासू सासऱ्याला घाबरत नसते. त्यांच्यासमोर त्यांचा प्रेम सिलसिला चालू असते. मग काय, संध्याकाळ होते. दुसऱ्या दिवशी आई वडील घरातून निघून जातात. घरी आल्यावर आई वडील खूप रडतात, पण काय करणार आता. आकाश खूप दारू पित होता. नेहमी टेन्शनमध्ये असताना भांडणं चालू होतं. काही दिवसांनी आकाशला खूप ताण होता. मध्यरात्रीमध्ये 2 वाजले होते. अँगलला दोरी बांधून स्वतः गळा फास घेऊन आत्महत्या करतो. आता सकाळ होते. विद्या बायको जरा पाहत नाही. दार लावलेला होते. मग काय, सकाळी आवाज देते ते आकाश आवाज देत नाही. मग विद्या खिडकीतून तर आकाशला पाहते. आकाशने फाशी घेतलेली आहे हे सर्व कळतात. शेजारी पाजाऱ्याला बोलवून दार तोडतात आणि आकाशला घाटी रुग्णालयामध्ये नेतात. विद्या पण संग असते. मग काय, काही वेळानंतर आकाशला मृत्यू घोषित करते. नंतर काही वेळानंतर मृतदेह पोस्टमार्टम होऊन गावाकडे घेऊन येतो. गावात आल्यावर आई वडिलांच्या जमिनीखाली सरकून जायला असते, कारण काळजाचा तुकडा आता गेलेला असतो. काही वेळानंतर अंतिम संस्कार होते. नंतर काही वेळ तिची पत्नी गावाकडे राहते. मग काय 15-20 दिवस होतात, पण पत्नी आता त्या घरामध्ये राहायचं म्हणत नाही. मुलाला दोन्ही सोडून ती तिच्या आई वडिलाकडे जाते. दोन्ही मुलगा मोठा आणि लहान आई बाबाकडे राहतात. काही दिवसानंतर नाही पुन्हा त्याला भेटण्यासाठी मुलाला येते, कारण तिला माहीत असतं की कंपनीतर्फे आकाशला 2 लाख रुपये भेटले आहे, पण काय ते मोठ्या मुलाच्या नावावर टाकून दिले असते. तिला काही करता येत नाही. मग काय पुन्हा परत जाते माहेरी. मी आता कंपनीमध्ये कामाला जात असते. तिथे पण तिचे लफडे चालूच असते. लहान मुलाला सांभाळणं सोपं नसतं. आई वडील इकडे गावाकडे, मोठा मुलगा तिकडे हत्याकडे, तिकडे आत्याला पैसे देऊन बी आत्याची सासू तुमचे नेहमी टोमणं मारत असते, मुलगा तुम्ही घेऊन जा. मग काय आता काय करणार आई वडील लहान मुलाला घेऊन? आता त्याने एक निर्णय घेतलेला आहे की आपण त्या घरामध्ये पुन्हा राहायला जाऊ शहरामध्ये आणि दोघांचं शिक्षण करू. आता आई वडिलाकडून काम होत नाही. मग त्यांच्याकडे काही पैसे होते, त्या पैसेवरून ते आता शहरामध्ये राहायला जातात आणि पण मुलाला भेटायला येत नाही. मग काय आई बाबा आणि मुलाचे शिक्षण चालू करतात. विद्या आता ती जास्तच प्रकारे जो मुलगा दिसला त्याच्या संग लफडे करायला नंबर 1 होती. हे तिचं व्यवसाय चालू झालं होतं. इकडे आई वडील तळमळ करून त्याचे शिक्षण करत होते. तर आकाशने 2 मुलं असताना फाशी घेतले काही चुकीचं आहे की बरोबर? आणि विद्या रंगेहात लफडं धरल्यामुळे नेहमी दारू पित होता आकाश, त्या कारणामुळे त्याने फाशी घेतली. आई वडील गावाकडून येऊन त्यांच्या दोन्ही मुलाला सांभाळतात. विद्या ही दोन्ही मुलाची आई असून दोन्ही मुलाकडे लक्ष देत नाही. फक्त तिचं अफेअर अफेअर बाहेर चालू असतं. तर या कथामध्ये तुम्हाला काय वाटलं मित्रांनो? आकाशची चूक आहे की विद्याची चूक आहे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथामध्ये काय वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.